महाराष्ट्राला भेटणार एक आदत चॅम्पियन. मित्रांनो, उद्या एक भव्य दिवस आदतचं मैदान पार पडते, आदत चॅम्पियन केसरी, अ, दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस, भव्य दिवस, अ, तालुका भोर, जिल्हा अ, पुणे या ठिकाणी भोरमध्ये मित्रांनो हे मैदान पार पडणार आहे. आदत चॅम्पियन केसरी या मैदान मित्रांनो एक नंबर बक्षीस असणार आहे एक लाख रुपये. आणि जर आपण पाहिलं तर मित्रांनो आपले विठ्ठलांना आपले तेजाला जास्त करून आदत मैदान पळवतात आणि उद्या आदत मैदान आदत चॅम्पियन मैदान पार पडतंय, आदत चॅम्पियन केसरी. मित्रांनो, या मैदानात विठ्ठलांचा तेजा पाहणार का हा सर्वात मोठा प्रश्न पडला असेल, कारण तेजाच्या मदतीने एक आदत चॅम्पियन आपल्याला मिळू शकतो. तेजा या मैदानात एक नंबरचा मानकरी होऊ शकतो. पण मित्रांनो तेजा पाहणार का? मित्रांनो, माझ्या माहितीनुसार अं, तेजा आपल्याला चोवीस किंवा सव्वीस तारखेला पाहताना दिसू शकतो. उद्या पाहणार का? तर मित्रांनो उद्या देखील दाट शक्यता आहे, कारण एक भव्य दिवस मैदान आहे आदत चॅम्पियन केसरी. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, तेजा या मैदानामध्ये पळेल का? तसे काय अपडेट आले तर नक्की तुमच्या म- पर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. मित्रांनो, या आदत चॅम्पियन केसरी मैदानासाठी सर्वच आद आदतला मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात भेटे पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये.